नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर काल परवा दिवशी संक्रांत झाली बघा, सण मस्त असा सण साजरा झालेला आहे. आणि चला म्हणलं एक नवीन व्हिडिओ काढून टाकावा. तर तुम्ही आपले व्हिडिओ बघता आणि पाठीमागच्या व्हिडिओला खूप साथ दिल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. तर तुम्ही व्हिडिओ बघता आणि फक्त सोडून देता, तर तसं न करता व्हिडिओ बघत बघत एक लाईक करत जा बरं. लाईक केलं आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाकत जा बरं. जर तुम्ही सबस्क्राईब केलं, लाईक केलं तर मला पण व्हिडिओ काढायला खूप उत्साह मिळतो. तर चला आपल्या आज स्टोरीला सुरुवात करूया. तर स्टोरी अशी आहे आणि जर स्टोरी सांगायच्या आधी तुम्हाला एक क्लिअर करते, ही गोष्ट कुणाच्या आयुष्याशी निगडीत नाही आहे. जर कुणाच्या आयुष्याशी निगडीत असेल किंवा जीवित किंवा अथवा मृत्यू व्यक्तीशी त्याचा योगायोग आला तर तो निव्वळ योगायोग समजावा आणि कहाणी ऐकून सोडून द्यावी. कहाणी खूप वास्तवाशी निगडीत अशा प्रकारची कहाणी घडलेली आहे बघा. सध्याच्या परिस्थितीत मुलगी तर मिळेना झाल्या त्या बघा. खूप मुलं ग्रामीण भागात बी शहरी भागात बी खूप मुलं लग्नाची पडलेली आहेत, लग्न होत नाही आहेत. तर गेल्या व्हिडिओमध्येच लग्नाचं मूळ कारण आपण मी सांगितलं होतं की मुली कल्याण जी मुलीची माणसं आहेत किंवा जी मुलगी त्यांच्या खूप अपेक्षा आहेत त्या, आणि त्या अपेक्षा सगळ्यांच्याच पूर्ण होत नाहीत. सगळेच्या पृथ्वीतलावर काय श्रीमंत जन्माला आलेले नाहीत. आणि खरंच श्रीमंतीपेक्षा जो गरीब माणूस आहे ना तोच खूप बुद्धिमान आणि हुशार आणि तो स्वतःच्या कर्तृत्वावर मोठा झालेला किंवा मोठा होणार असतो. आणि मुलीच्या बापाने न फक्त श्रीमंती न बघता मुलगा कष्टाळू गरीब का कुटुंबात असो किंवा श्रीमंत कुटुंबात असतो, मुलगा कष्टाळू मुलगा आपल्या मुलीला कसा सुखी ठेवीन हे बघितलं पाहिजे. पण आजकाल मुलाची पाहणी न करता आधी त्याच्या घरची परिस्थिती बघते ती, आणि ज्याच्या घरची परिस्थिती चांगली त्याचंच लग्न होतं आहे बघा. आणि काही मुलांची मीडियम आणि गरिबातली मुलांची तर लग्न राहिले तीच. तर चला असंच मिडल क्लास मुलाचं आयुष्यात काय घडतं या ह्या लग्नाचं ते बघूया. तर लग्न म्हणजे नवरा नवरीसाठी खूप सुखाचा दिवस किंवा सुखाचा क्षण असतो. आणि हा जर सुखाचा क्षण लवकर पूर्ण होत नसेल तर खूप इच्छा मुलाची किंवा मुलाच्या घरच्यांची असते की पडदिसने आपल्या मुलाचं लग्न व्हावं. तर तर अशाच एका मुलाची कहाणी आपण बघूया. मुलाचं नाव आहे राजेश. राजेश शेतकरीचा मुलगा असतो आणि त्याची आई लहानपणीच वारलेली असते बघा, एक छोट्याशा आजाराने. आणि आई वारल्यानंतर त्याचं सगळं, राजेशला एक बहीण असते, तिचं लग्न झालेलं असतं. <clears throat> Rajesh आणि राजेशचा एक भाऊ, तर तो भाऊ असतो कंपनीत कामाला. आणि कंपनीत कामाला असल्यामुळं घरी फक्त राजेश आणि राजेशचं वडीलच. आणि राजेशच्या वडिलांनी दोन्ही मुलांची बायको पत्नी मेल्यानंतर खूप चांगल्या प्रकारची काळजी घेतली होती. मुलीची बी सगळं बघायचं, सासरच्या घरी काय कमी जास्त, सणासुदीला मुलं बहिणीला जाऊन आणायची. तर सगळं चांगलं असताना राजेशला, राजेशची परिस्थिती तुम्हाला सांगते, तीन एकर जमीन होती बघा, दोघं भाऊ भाऊ. आणि राजेशला काय नोकरी नव्हती. दोन गायी होत्या, एक म्हैस होती, दोन चार शेळ्या होत्या. ते शेतातलं काम आणि त्या गुरांचं काम तो राजेश आपल्या वडिलांना करू लागायचा. आणि मुलगा अतिशय हुशार, दहावी स झाल्यानंतर घरीच राहिलेला आणि अत्यंत चिकाटीचा, व्यसन नसलेला, कष्ट करणारा, माझ्या वडिलांना माझ्या भावाला चांगलं दिवस यायचा प्रयत्न करण्यासाठी झटणारा. तर सगळं चालू असताना बघा राजेशचं वय झालेलं असतं पंचवीस सव्वीस सव्वीस वय झाल्यानंतर मुलगी सगळीकडे बघत असते. तर राजेशचं वडील, त्याची बहीण, पण मुलीचा काही ठेपा लागत नाही. आणि लागला तर जमीन कमी असल्यामुळं त्याचं काय लग्न जमत नव्हतं. आणि याला मूळ कारण बी बघा, आपलीच पाहुणेरावळे किंवा आपलीच जा नात्यातली लोकं आहेत ती किंवा आपल्या समाजातली लोकं आहेत ती, मुलगा कष्टाचा आहे ते बघत नाही ती, त्याच्या घरी बांगला आणि त्याच्या घरी चार चाकी त्याचा रुबाब बघते ती. आणि तो पुन्हा जर लग्न झाल्यावर मुलीला त्रास द्यायला लागला तर ते ते पुढचं बघत नाही. त्यामुळे ह्या राजेशचं काय लग्न होईना. राजेशचं लग्न होईना होईना, वर्ष दोन वर्ष गेले बघा, अठ्ठावीस वय चालू झालं. यायची पाहुणे बघायची, नको म्हणायची. हा मग एका पायावर आता कोणा कुठल्या बी मुलीसोबत लग्न तयार करायला उभा होता, कारण त्यांना बी स्वयंपाकासाठी भाकरी घालण्यासाठी एखादी घरात मुलगी पाहिजे होती. आणि त्या सासऱ्याला बी सून हवी होती, राजेशला बी बायको हवी होती, पण काय जमाना कुठं. जमाना म्हणल्यावर एजंट नवरी दावायची, नवरीचा पैसे घ्यायचं जमवाय दहा हजार पाच हजार रुपये, लग्न जमवायचं आणि त्यात पैसे हाणायचं. त्यांना मुलगी चांगली किंवा ती नांदते का नाही त्यांच्याशी काय घेणं देणं नाही. तशीच ह्या राजेशला एक जणांनी सांगितलं की अमका अमका एजंट लग्न जमवतो, आणि त्यांनी दोन तीन लग्न जमवून लग्न झालीसुद्धा. मग त्याने काय केलं, त्या राजेशच्या वडिलांनी राजेशनी त्या एजंटचा फोन नंबर आणला आणि फोन केला माय लेकरांनी, पोरांनी बापाने, की दोघाशी बसली. राजेशने केला फोन की आमचे आम्हाला बी नवरी पाहिजे आहे का कुठं बघा, तपास लावा. तर त्या एजंट काय म्हणला, नवरी आहे पण दोन लाख रुपये त्यांना द्यावं लागते ना नवरीच्या आईवडिलांना. बरं, पण फिक्स लग्न जमवणार का राजेशने विचारलं. तर ते म्हणलं हां फिक्स लग्न जमवणार आणि लग्न झाल्यावर नाही मग पैसा, लग्न ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी नाही मग, आणि लग्न झाल्यानंतर नाही मग राजेशने सांगितलं. तर राजेशला वाटायचं लग्न जर पैसे घेतलं आणि लग्न जर नाही लावलं तर, ही त्याला भीती होती. आणि मग नवरी यायची घरात म्हणल्यावर म्हणजे तिला डाग ही त्याची बहीण आली, लग्न नवरी दावली, फोटो दावला, ही बघाय गेली. बघाय गेल्यानंतर नवरीचे आई वडील एका रूममध्ये राहत होती आणि नवरी बापाने सांगितलं मी गवंडी काम करतोय. आई पण म्हणली मी बी जाते त्यांच्या हाताखाली, आमची खूप गरीब परिस्थिती आहे, अशी खूप गरिबी दावली बघा. नवरी छान होती आणि जमलं लग्न. लग्न जमलं की महिन्याभरातच लग्न उरकायचं राजेश म्हणला. बरं, सगळं पटापटी झाली आणि झाली लग्नाची तयारी. रा लग्नाला दोन दिवसावर राजेशची बहीण आली. राजेशच्या बहिणीनं जाऊन एक मण्यातला गंठण, वरचं गळ्यातलं, कानातलं, पैंजण, जोडवी असं सगळं दीड दोन लाखाचा ऐव सगळं ऐवज दीड दोन लाखाचं दागिनं आणलं पोरीला. एक लाख सत्तर हजाराच्या आसपास हे सगळं आणलं. दीड दोन लाखाचा दागिना आणल्यानंतर आज झाली लग्नाची तारीख उजाडली बघा. राजेश बी खुश, त्याच्या घरची बी खुश. दोन चार वर्ष झालं लग्नाचा प्रयत्न करत होती, लग्न काय कुठं जमना. मग मोठ्या थाटामाटात लग्न राजेशनी लावलं दारातच बघा. दारातच मंडप दिला, माणसं गोळा केली, सगळीकडे सगळ्या पाहुण्या रावळ्याला पत्रिका वाटल्या आणि गोरी पान बायको मिळाली. राजेश बी मनातून भरपूर खुश बघा. त्याला काय हो आता झालं लग्न, तोफा उडवल्या, नवरी घरी आणली, सगळ्या रीतिरिवाजाच्या मानाने लग्न झालं. सोहळा दणक्यात केला राजेशनी, त्याच्या बहिणीनं, त्याच्या ग बापाने. आणि जी खूप वर्षाची आतुरता होती राजेशची ती आज त्याची फळाला आली बघा. सोहळा झाल्यानंतर आला दिवस सुहागरातीचा. तर त्या दिवशी तो गेला राजेश खोलीत नवरीच्या. तर मुलगी काय म्हणली, मुलगी म्हणली मी आमचा देव आहे म्हणली. कुठल्या तर देवीचं नाव घेतलं बघा त्यानं, तर मी देवीचं नाव सांगत नाही तुम्हाला. आणि मी तिला नवस बोलली, मला जर माझ्या मनासारखा नवरदेव मिळाला तर मी सव्वा महिना कन्याच हीच राहील बघा, पवित्रच राहील, कुमारी कुमारिकाच राहील बघा, असं तिनं सांगितलं कुणाला, नवऱ्याला. आणि राजेश म्हणला मनातल्या मनात म्हणला जाऊ दे आता इतके दिवस दोन तीन वर्ष झालं बायको बघतोय, कशाला हिला दुखवायची, म्हणून त्याने म्हणला बरं बरं मनातल्या मनात म्हणला सव्वा महिना आता बघूच तो जाईल म्हणला खेळत मिळत. सव्वा महिना झाल झाल्यानंतर मला ही माझी जन्मजोगाची माझीच आहे. आणि नवरीचं नाव सरिता, तुम्हाला नवरीचं नाव सांगायचं राहिलं. आणि झालं पंधरा आठ पंधरा दिवस झालं बघा. आठ पंधरा दिवस हा शेतात कांदे लावले होते, कांद्या दाऱ्यावर जायचा, मस्त स्वयंपाक करायची, सासऱ्याला जेवण द्यायची, सासऱ्याला चहापाणी द्यायची, सगळं झाडायची, त्या नवऱ्याला खुश ठेवायची, सगळ्याला हसून खेळून बोलायची. तीनच माणसं घरात. बहीण गेली लग्न झाल्यानंतर, सोळावा झाल्यानंतर तपल्या घरी नांदायला. भाऊ आला तर लग्नाला, तो पण गेला कंपनीत माघारी कामाला. राजेश, सरिता आणि सासरा. आठ दिवस चांगलं राहिली. आठ दिवसानंतर काय करायला लागली, तास तास फोनवर बोलायची आणि बोला नका म्हणला, असल बहीण आई तो आला की फोन कट करायची. आता सावाने माणूस काय करते, त्यांच्या देखता बी बोलू शकते की हा जेवली खावली असं तसं काय नाही. तो आलेला बघितला की फोन कट करायची. ह्याला जरा डाऊटच झाला की अशी का वागती, अशी का करती. आणि फोनमध्ये त्याने एकदा दोनदा ती गेली ना आंघोळीला, त्यानंतर राजेशने एकदा दोनदा फोन तिचा चेक केला तर फोनमध्ये नाव न नसलेलं नंबर खूप होतं बघा. मग त्याच्यासोबत ही तास तास बोलायची. आणि ह्याने विचारलं एकदा दोनदा, कोण होता का फोनवर बोलत होती मागाशी, कधी आणि कुठं, नाही मी बोललीच नाही फोनवर, अशी बोलायची. म्हणजे खोटं बोलाय लागली. ह्याला आलं लक्षात. एक दिवशी बी तो दाऱ्यावरून आला दुपारचं, तर ही बॅग भरती आणि बॅगमध्ये साड्या घालते. मला तू बॅग कशाला भरती, नाही म्हणली, खाटाखाली बॅग तिने लपवून ठेवली. नाही म्हणली मी अशीच कपड्यांच्याच गड्या घालत होती म्हणला. बरं. आणि त्याने रात्री ती झोपली कोण सरिता, की त्याने त्याने ती बॅग चेक केली तर त्यात ज्या लागायच्या त्याच्या वस्तू आहेत त्या सगळ्या भरून ठेवल्या होत्या बघा. मेकअपचं सामान, भारी भारी लग्नातल्या साड्या, वर्कर ब्लाऊज सगळं त्याने त्या बॅगमध्ये मोठ्या टप्प्या भरून ठेवलं होतं. ह्याला डाऊटच आला की का असं भरून ठेवते, कुठं जायचं नाही काय नाही. तर ह्याला डाऊट आला, पण हा काय बोलला नाही तिला काय. त्याला कसं वाटायचं, छोट्या छोट्या कारणावर तिला दुखवू नये आणि त्रास होऊ नये असं तो वागायचा. मग एक दिवशी काय केलं, दोन दिवस तो तिच्यावर पाळतच ठेवत होता बघा. ह्याला वाटायचं पळून जाते का काय करते का काय करते का कोण तिचा प्रियकर येतोय का काय असं त्याला. तर एक दिवशी तिनं काय केलं, करायचं तीच केलं बघा. बॅग घेतली आणि रस्त्याला निघाली, चपल्या घालून बघा पटापटा पटा. सासरा घरी नव्हता आणि ह्याने बघितलं की चालली, ह्याने गाडी घेतली टू व्हीलर म्हणजे दोन चाकी, तिचा पिछा करायला लागला. त्यांनी अडवली नाही तिला किंवा थांबवला नाही, त्याला बघायची होती कुठं जाती.
तर तिनं रिक्षा पकडली, रिक्षात बसली बघा. रिक्षात बसल्यानंतर पुणे रस्ता धरला बघा, पुणे सोलापूर रस्ता धरला. रिक्षातनं हा राकेश इंदापूर तालुक्यात राहत होता बघा. तर पुणे रस्ता धरला आणि रिक्षा पकडून बघा रिक्षातनं ती डायरेक्ट पुण्याला निघाली. त्या रस्त्याने तो तिच्या पाठलाग लांब लांब लांबनं लांबनं ती रिक्षा कुठं कुठं जाते तो बघतच होता. आणि गेली बघा पुण्यात. पुण्याच्या अलीकडल्या साईडला यवतमध्ये तो रिक्षा उभा केली बघा. आणि रिक्षा उभा केली, रिक्षावाल्याला तिनं पैसे दिलं. हा पा गाडी एका भे इमारतीच्या साईडला लावली, त्याला दिसून नाही अशी. आणि बघितलं तर दोन चार माणसं तिच्यापाशी आली होती बघा. आणि ती तिला हसत होती, एकामेकाशी अशी ओळखीची असल्यासारखी बोलत होती. हा दुरून सगळं बघत होता. आणि एक आली बघा बोलोरा गाडी. तर बोलोरा गाडी आली की ती त्यात बसायला लागली माणसं. खेळायला वाटलं आता हे बोलोरा जाते लांब, मला गावायची नाही ती. मग ती गेला पुढं. पुढं गेला आणि तिला म्हणला कुठं चालली तू, मी तुझा पाठलाग करत आलो आहे. म्हणला तू ही कोण माणसं आहे ती. लागली ती हसायला मोठ्या मोठ्याने. ही म्हणली माझं यार आहे इथं. आणि हसायला लागल्यावर ती म्हणला हाताला धरलं बायकोच्या आणि म्हणला चल घरी, आणि लग्न केलं आहे म्हणला मी तुझ्या संग घरी चल. तर त्या मुलांना दोन लाख रुपये दिलं तर लग्न झालं तेव्हा, ते तुम्हाला सांगायचं राहिलं बघा. आणि गळ्यात सगळं डाग घालून ही आलीच होती. बॅग घेऊन येतात सगळं गळ्यात डाग कानात घेऊन सगळं घेऊन साड्या भारी भारी घेऊन आलती. मग ती म्हणला चल घरी. म्हणली मी तुझी बायको. तो म्हणली माझा एकोणतीसावा नवरा आहे. कितवा? एकोणतीसावा. मी काय सगळ्यांच्याच घरी येऊन नांदू शकत नाही म्हणली. आणि ती चौघ जणांनी बघा त्याला बेदम मारहाण केली त्या पोराला, राकेशला. आणि बेदम मारहाण केल्यानंतर तो पडला खाली. आता तो एकटाच गेला. तर त्यांनी पोलिसांना फोन करून कंप्लेंट करायची असते किंवा मित्र दोन चार घेऊन जायचं असतं मोठ्या गाडीत तिचा पाठलाग करताना. आणि काय नाही, एकटाच गेलता गडबडीत. बेदम मारहाण केल्यानंतर हाय अशी त्याची टू व्हीलर गाडी, तो एकटा तिथं पडून रक्ता लागलेलं, पायाला हाताला लाता घातलेल्या, बुक्या घातलेल्या. आणि ती चौघजण त्या बलोरा गाडीत बसून, ती पोरगी त्या गाडीत बसून गेली, बेपत्ता झाले. आणि पुन्हा काय झालं, नंतर तो उठला, दवाखान्यात गेला, मलमपट्टी केली आणि घरी आला. घरी आल्या वडिलांना बहिणीला सगळी हकीकत सांगितली, भावाला भावकीतल्यांना. मग त्यांनी काय केलं, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायची ठरवली या पोरीच्या आणि तिच्या आईवडिलांच्या विरोधात. मग गेली पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली बघा. आणि मग पोलीस, दोन पोलीस आणि तो राकेश त्या पुण्यात तिचं तिथं घर होतं तिथं गेली बघा तिच्या आईवडिलांची चौकशी करायला. आईवडिलांची चौकशी करायला गेल्यानंतर त्यांनी तिथं बघितलं तर त्या घराला कुलूप. मग शेजारी तपास केला तर ती घर मालकीण म्हणली ही माझंच खोली आहे आणि इथं राहत होती गेल्या पा महिन्यात ती कुठं गेली माणसं म्हणल्या तर ती म्हणली भाडे करू होती, मला काय माहिती कुठे गेली. तर अशा पद्धतीनं बघा एका चांगल्या मुलाचं दोन लाखाचं डाग आणि दोन लाख पैसं गेलं. तर तो मुलगा जसा फसला तसं तुम्ही फसू नका बघा. कोणाच्याही बाबतीत असं एजंट किंवा अशी फसवा फसवी सगळीकडे चालू आहे बघा. तर चार लाखाला पोराचा घर बुडवून शेवटी बायको नाही, हाती नाही, पदरी नाही. आणि आता तो प्रचंड असा मानसिक धक्क्यात आहे तो मुलगा. सध्या असं घडलं आहे बघा एका महिन्यापूर्वी. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.